Shiv Sena नेत्यांच्या बैठकीत Balasaheb Thackeray स्मारक समितीच्या अध्यक्षपदावरून उद्धव ठाकरेंना हटवण्याची मागणी आता करण्यात आलेली आहे. Shiv Sena शिंदे गटाकडून तसा ठरावच शिंदेंच्या शिवसेनेनं मंजूर केलाय. Shiv Sena हा प्रस्ताव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सादर करणार आहे. उद्धव ठाकरेंना या समितीवरून हटवण्याची मोहीमच आता शिंदेंच्या शिवसेनेनं सुरू केल्याचं पाहायला मिळतंय.
शिवसेनेनं ठाकरे हटाव मोहीम हाती घेतल्याचं पाहायला मिळतंय. शिवसेनेच्या फुटीनंतर शिंदेंच्या शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरेंना विरोध करण्याची एकही संधी सोडत नाहीये. Balasaheb Thackeray राष्ट्रीय स्मारक समितीच्या अध्यक्षपदावरून उद्धव ठाकरेंना हटवण्याची मागणी शिवसेनेनं केली आहे. या समितीच्या अध्यक्षपदावरून उद्धव ठाकरेंना हटवण्यात यावं असा ठराव शिवसेनेच्या बैठकीत करण्यात आलाय. Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे यांच्याकडून या जागेचा गैरवापर केला जाईल आणि त्यामुळेच हा ठराव केल्याचं Shiv Sena नेते Ramdas Kadam यांनी म्हटलंय.
ज्यांनी Shiv Sena प्रमुखांच्या विचाराला हरताळ फासलंय, Shiv Sena प्रमुखांच्या विचाराच्या विरोधामध्ये फक्त मुख्यमंत्री बनण्यासाठी लाचारी पत्करून जे Uddhav Thackeray काँग्रेससोबत गेले त्या उद्धव ठाकरेंना Shiv Sena प्रमुखांच्या स्मारकाच्या अध्यक्षपदी बसण्याचा नैतिक अधिकार नाही. आणि म्हणून आजच्या या आमच्या बैठकीमध्ये आम्ही याचा निषेध केला आहे. आम्ही सगळा ठराव हा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे देतोय आणि देवेंद्र फडणवीस यांनी किंवा शासनाने तातडीनं ज्या उद्धव ठाकरेंनी Shiv Sena प्रमुखांचा अवमान केला आहे, त्यांच्या विचाराचा अवमान केला आहे, त्यांच्या विचाराची पायमल्ली केली, त्या Shiv Sena प्रमुखांच्या स्मारकाच्या अध्यक्षपदावर तातडीनं हकालपट्टी करावी उद्धव ठाकरेंनी, असा ठराव आम्ही आज पास केला आहे, मंजूर केला आहे आणि त्याची प्रत आम्ही लवकरच शासनाकडे पोहोचवतोय.
Ramdas Kadam यांच्या या टीकेला Sanjay Raut यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. कदमांचं विधान म्हणजे सत्तेचा माज आहे, यांच्या जिभा झडत कशा नाहीत अशा तीव्र शब्दात Sanjay Raut यांनी टीकास्त्र डागलंय.
बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांशी कोणी गद्दारी केली हे maharashtra जाणतो. आज फक्त हातामध्ये सत्ता आहे, पैसा आहे म्हणून त्यांची ही मस्ती चाललेली आहे. माननीय हिंदुहृदय सम्राट Balasaheb Thackeray यांच्या स्मारक समितीच्या अध्यक्षपदावरून Uddhav Thackeray यांना काढा असं बोलताना यांच्या जिभा झडत कसा नाही?
दरम्यान बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकाविषयी वाद होऊ नये, राजकारण होऊ नये असं मत भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी व्यक्त केलंय.
जागा हे त्या ठिकाणी ठाकरे स्मारकासाठी दिली गेली होती, शिवसेनेला गेली होती आणि त्याच्यामुळे मला वाटतं आता Balasaheb Thackeray यांच्यासारख्या एका मोठ्या नेत्याच्या स्मारकाविषयी वाद होऊ नये असं मला त्या ठिकाणी वाटतं.
शिवसेनेने केलेला ठराव हा मुख्यमंत्र्यांकडे पाठवण्यात येणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावर काय निर्णय घेतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कपिल राऊत आणि अमोल पेडणेकरसह ओम राऊत, झी चोवीस तास, mumbai.